बातमी कोल्हापुरातनं आहे. अंबाबाईच्या मूर्तीच्या पेहरावावरनं निर्माण झालेल्या वादावर तोडग्यासाठी गठीत झालेल्या समितीवरतीच प्रश्न उभे राहत आहेत. एकूण सोळा जणांची समिती आहे, मात्र आज पहिल्याच बैठकीत सदस्यांमध्ये वाद झाले. त्यामुळे या समितीत राजकीय हस्तक्षेप करून आंदोलन हायजॅक करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप काही सदस्यांनी केला. अंबाबाईला घागरा चोळी नेसवल्यामुळे पुजारी अजित ठाणेकर यांच्याविरोधात मोठा संताप व्यक्त झाला होता. त्यानंतर झालेल्या वादामुळे ही समिती गठीत करण्यात आली आहे. पंढरपुरातल्या बडव्यांप्रमाणेच कोल्हापुरातही पुजारी हटवले जावेत अशी त्यांची मागणी आहे. नागपूरमध्ये दोन लाख रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यामध्ये अडकलेले पोलीस अधिकारी सुभाष काळे फरार आहेत. काल रात्री एसीबीनं काही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष काळेंना काही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष काळेंना अटक केली होती. पण आज पहाटे एसीबीच्या हातावरती तुरी देत काळेंनी काही पोलीस स्टेशनमधनं पळ काढलाय. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनाच एसीबीच्या ताब्यातनं पळ काढल्यामुळे नागपूर शहर आणि पोलिसांमध्ये हा चर्चेचा विषय बनलाय. पनवेल महानगरपालिकेकडनं अपंगांवरती होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आमदार बच्चू कडू रस्त्यावरती उतरले. बच्चू कडू यांनी आज पनवेल महानगरपालिकेजवळ आंदोलन केलं. अपंगांसाठी असलेल्या विविध योजना त्वरित लागू करा, अपंगांसाठी असलेल्या स्टॉलवरती कारवाई करू नका, नोकऱ्यांमधील अपंगांचा अनुशेष भरून काढा अशा मागण्या आमदार बच्चू कडूंनी यावेळी केल्या.
कुठल्याही क्षेत्रामध्ये ओपन.
ठाण्यातल्या तीन पेट्रोल पंपाजवळच्या रेशनिंग कार्यालयात रेशनिंग अधिकाऱ्यांना आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. प्रकाश परदेशी असं आत्महत्या केलेल्या अधिकाऱ्याचं नाव असून ते सहाय्यक रेशनिंग नियंत्रण अधिकारी म्हणून काम करत होते. विविध मागण्यांसाठी बुलढाण्यामध्ये आज ज्येष्ठ नागरिकांनी विशाल मोर्चा काढला. या आंदोलनामध्ये जीपीएस पेन्शनधारक सर्व सर्वाधिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सरकारनं कोशियारी समितीचा अहवाल लागू करून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार मिळणारे लाभ त्वरित द्यावेत अशी मागणी त्यांनी केली. निवृत्त कर्मचारी आणि लोककल्याणकारी संस्थेच्या वतीनं हा विशाल मोर्चा काढण्यात आला होता आणि आपल्या मागण्यांचं निवेदन खासदार प्रतापराव जाधव आणि जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. वॉटर आणि किसान आर्मीकडनं उद्या पंढरपुरात आंदोलन केलं जाईल. यावेळी नामदेव पायरीजवळ मडकं फोडून शासनाचा निषेध व्यक्त केला जाणार आहे. टाटांच्या मालकीच्या धरणातील पाण्यासाठी हे आंदोलन होत आहे. टाटांच्या धरणातील पाणी राज्यासाठी खुलं करावं, टाटा धरणाच्या करारपत्राची वैधता तपासावी, धरण क्षेत्रातील गावांना तात्काळ नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू व्हावा अशा मागण्या आंदोलकांच्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या पंढरपूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन केलं जात आहे. अकोला महानगरपालिकेनं लागू केलेल्या कर वाढी विरोधात आज भारिप बहुजन महासंघानं पालिकेवर मोर्चा काढला. अकोला महापालिकेनं तब्बल सोळा वर्षानंतर करवाढ केली आहे. यामध्ये वार्षिक ऐंशी कोटींचं लक्ष ठेवत सुमारे साठ ते सत्तर टक्के अधिक करवाढ झाली आहे. या करवाढीला सत्ताधारी भाजप वगळता सर्वच पक्षांचा विरोध आहे. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी नवीन कर प्रणालीचा प्रतिकात्मक विरोध नोंदवला. करवाढीचा निषेध नोंदवत भारिपच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेसमोरच मुंडन आंदोलन देखील केलं.
पुलाचं अर्धवट बांधकाम एका चिमुकल्याच्या जीवावर उठल्याची घटना उल्हासनगरात घडली आहे. गणेश जयसरवार असं या मुलाचं नाव आहे. वालधुनी नदीवरच्या कोसळलेल्या पुलाचं बांधकाम रखडलेलं आहे. त्याच बांधकामावरती लोकांना नदी ओलांडण्यासाठी एका तकलादू फळीचा वापर करावा लागतो. काल रात्री त्याच फळीवरनं गणेशचा तोल गेला आणि त्याचा बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर पुलाचं काम करणाऱ्या ठेकेदारावरती कारवाई करून लवकरात लवकर पूल उभारावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. वारंवार होणाऱ्या डॉक्टरांवरच्या हल्ल्यांविरोधात वैद्यकीय शिक्षण विभागानं डॉक्टरांना सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वरक्षणाचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. याची सुरुवात सोलापुरात झाली आहे. सोलापुरातल्या शासकीय रुग्णालयात डॉक्टरांना संध्याकाळी एक तास कराटेचं प्रशिक्षण दिलं जात आहे. कराटेसोबतच मिक्स मार्शल आर्टसाठी डॉक्टरांना सज्ज करण्यात येत आहे. रुग्णाच्या तपासणीनंतर रोज संध्याकाळी सात ते आठ दरम्यान डॉक्टरांना प्रशिक्षण मिळत आहे.